नमस्कार, संतांची संतवाणी या चॅनलवर आपले स्वागत आहे. दररोज नवीन संत साहित्याचा भावार्थ जाणून घेण्यासाठी संतांची संतवाणी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, लाईक करा आणि आपले संत साहित्य, आपली संस्कृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. आजचे संत साहित्य संत एकनाथ महाराज यांचे भारुड. विंचू चावला वृश्चिक चावला, कामक्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला. भारुडाचा भावार्थ. विंचू विंचू चावला म्हणजे काय झालं? इथून सुरुवात करूया. हा विंचू नेहमीचा विंचू नसून काम, कोणत्याही वास्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल हाव निर्माण होणे आणि क्रोध यांनी उत्पन्न झालेला अधर्मी, विनाशकारी आणि अहंकारी भाव आहे. हे तमस म्हणजे अंधकार, अज्ञानाचा आणि अहंकाराचा विनाशकारी अंधकार. एकदा काम आणि क्रोधाचा विंचू चावला की माणसाला तमाचा घाम येतो, जणू माणूस खरोखरीच विंचू चावल्यासारखा बेभान होतो, विचित्र वागू लागतो, चुकीचे निर्णय घेऊ लागतो आणि शेवटी अधर्माच्या वाटेवर चालू लागतो. पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा दाह झाला. अशा विंचू चावलेल्या मनुष्याला जेव्हा या दंशाची जाणीव होते तेव्हा लक्षात येतं की या तामसी दोषांमुळे पंचप्राण, पाच प्रकारचे प्राणवायू, याबद्दल अधिक माहिती इथे देणं क्रमप्राप्त ठरणार नाही. पण या ठिकाणी चांगली माहिती दिलेली आहे आणि त्यांचा प्रवाह दोषरहित होतो. त्याचा परिणाम फक्त शरीरावरच नव्हे तर माणसाच्या वृत्तीवर, विचारांवर आणि शेवटी आचारांवर देखील होतो. हे प्राणवायू व्याकुळ होतात. जीव किंवा आत्मा, परमेश्वराचा अंश, गुदमरतो. असं वाटू लागतं आता प्राण जाऊ लागले आहेत, आयुष्य अनिर्बंध मार्गावर जात आहे, भरकटत आहे, पाप आणि अधर्माने बरबटलेले आहे आणि आता यातून मुक्तता नाही. सर्वांगाचा दाह, हा दाह दोन प्रकारचा असू शकतो, काम आणि क्रोधामुळे किंवा या निरुपयामुळे. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिने, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट संत एकनाथ महाराज सांगतात की या सगळ्या त्रासाचे मूळ कुठे आहे? तर मनुष्यामध्ये. शेवटी कर्म मनुष्यच करतो, त्यामुळे या रोगाचे मूळ म्हणजे मनुष्य हीटर इंगळी आहे. इंगळी म्हणजे मोठा विंचू. हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण ज्याच्या त्याच्या अवस्थेला ज्याचे त्याचे कर्म जबाबदार असते हे जोपर्यंत मनात ठसवून घेणार नाही तोपर्यंत मनुष्य आपल्या दुःखासाठी नेहमी दुसऱ्याला दोष देण्यात गर्क राहतो. या मनुष्य इंगळीने नांगी मारली म्हणजे आपल्या कर्मावर आणि आपल्या विचारांवर जर मनुष्याचा ताबा राहिला नाही तर त्याची परिणिती दुःखात होणं अगदी स्वाभाविक आहे. हेच महाराज इथे सांगतात.
या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. आतापर्यंत आपण विंचू म्हणजे काय, दाह कशाचा असतो आणि मूळ कुठे आहे हे पाहिलं, पण या सगळ्या दुःखाला आणि अवस्थेला उत्तर काय? जोपर्यंत या रोगाचे निवारण होणार नाही तोपर्यंत माणूस असाच तडफडत राहणार. मग या रोगाला औषध काय? या विंचवाच्या विषाला उतारा काय? तर महाराज सांगतात, तमोगुण मागे सारा. थोडक्यात असा कोणताही विचार आणि कृती जी तुम्हाला अज्ञानाकडे ढकलेल त्यांचा त्याग करा. क्रोध, काम, अहंभाव, लालसा, ईर्ष्या इत्यादी भाव मनात येत असतील तर त्यांना प्रयत्नपूर्वक टाळा, म्हणजेच तमोगुण मागे सारा. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. सत्वगुण अंगाऱ्यासारखा लावा. सत्वगुण म्हणजे सत उत्पन्न करणारा गण. सत म्हणजे सत्याचे मूळ. सत्याच्या मार्गावर चाला, ज्ञान मिळवा. थोडक्यात अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नका. स्वतःला पुन्हा पुन्हा विचारा की जे मी करतोय ते सत्याला आणि धर्माला अनुसरून आहे की नाही, यात माझ्यातले तमोगुण तर डोकावत नाही ना? सत्वगुण अंगी लावण्याचा आणखीन एक सोपा उपाय म्हणजे स्वतःला हे सतत सांगत राहणे की जी गोष्ट माझी नाही त्याला स्पर्श करायचा नाही, मग ती गोष्ट सजीव असो वा निर्जीव. जिथे तुमचा अधिकार नाही तिथे तुमचा स्पर्श नसलाच पाहिजे. एवढं केलं की इंगळी म्हणजेच हे तमाचे विष झरझर उतरून जाईल. सत्व उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुणफुण, शांत केली जनार्दने. हा सत्व उतारा एकदा घेतला की तमोगुण मागे जाईल. पण तरीही माणसाची वृत्ती अशी असते की तो तमोगुण अधूनमधून डोकावतोच. त्यालाच माझ्या मते संत एकनाथ महाराज फुणफुण म्हणतात. पण आता या फुणफुणीला उतारा किंवा औषध काय? तर परमेश्वराची भक्ती. कारण दरवेळेस फक्त माणसाचे कर्म उपयोगी नसते, त्याला परमेश्वराच्या आशीर्वादाची कृपेची सुद्धा जोड लागते. त्यामुळे तुम्ही परमेश्वराची भक्ती करा, म्हणजे ही फुणफुण सुद्धा निघून जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन संत साहित्य व त्याचा भावार्थ घेऊन नवीन व्हिडिओत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. राम कृष्ण हरी.